हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. चला, आजचा बेत काय बनवायचा चाललाय चाललाय, बेत लय मस्त आहे. तर आज आहे ना ही मटकीची डाळ आहे, मटकीची. तुम्हाला दाखवते मी भावा बहिणींनो. चांगलं बघितलं का खडं? तर आज बनवणार तुमची पूनमताई मटकीच्या डाळीची आमटी. तर मटकीच्या डाळीची आमटी कुणी कुणी खाल्ली? माझ्या पद्धतीने एकदा करून खाऊन बघा. एकदा खाचाल तर पुन्हा पुन्हा मागचाल. अशी मटकीच्या डाळीची आमटी करायची आपल्याला आज. तर चला, मटकीच्या डाळीसाठी लागणारं साहित्य ती पण सांगते तुम्हाला, पण मटकीच्या डाळीची आमटी खाऊन सांगा मला कशी लागते ती. आता आपल्या जुन्या बंगल्यात होती तेव्हा पण मी भरपूर बनवायची मटकीच्या डाळीची आमटी आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडायची. तर मटकीच्या डाळीची आमटी एकच नंबर अशी लागते भाऊ बहिणींनो. आणि बऱ्याच दिवस झालं मी पण बनवलेली आहे, म्हणजे बऱ्याच दिवस झालं मी बनवलेली, त्याच्यावर काय मी परत मटकीच्या डाळीची आमटी लई दिवस झालं मी बनवलीच नाही. तर चला, मटकीच्या डाळीची आमटी बनवायला आपण सुरुवात करू. कशी काय छान छान मस्त मस्त मटकीच्या डाळीची आमटी. तर चला, ही मटकीची डाळ आहे भावा बहिणींना, एकच नंबर मटकीच्या डाळीची आमटी खायला लागते. अगदी झणझणीत चणचणीत आमटी बनवायची आपल्याला.
काय देऊ?
तर चला, आता मटकीच्या डाळीची आमटी बनवायला मी सुरुवात करते. छान छान अशी मटकीच्या डाळीची आमटी.
मामानं मावशीनं आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बी करा.
हा, डाळीची आमटी करायची एक नंबर अशी. तर आता ही मटकीची डाळ आधी मी ही बघ, आता ही माझ्या ढिरीनं काय होतं, काय ह्या मच्छरांनी एक वैताग आणून सोडलाय.
मच्छर.
ए ती मला द्यावं तेवढं शेंगदाण्याचं काढून.
मी देऊ का?
ए पोरे सर, गॅस चालू आहे तिथं.
मला येतं नाही काढ.
काढलं की मी पण.
मला चढावतीवर काढायचं.
तर चला, आधी मी शेंगदाणे भाजून घेते, तवर तू पिया कोथमीर काप. शेंगदाणा भाजून घेते. आता तसं तर तुम्हाला माहित आहे, तुमच्या पूनमताईचं जास्त आहे ना शेंगदाणाच असते तर भाजी कालवणात. काही शेंगदाणा मी भाजून घेतलं. तर मटकीच्या डाळीची आमटीची रेसिपी दावणार आहे मी तुम्हाला कशी करायची ती. एक नंबर.
आमटी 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 आमटी, मटकीच्या डाळीची आमटी. शेंगदाण भाजायला लावल्या त्या. अपूर्वा, अपूर्वा, मिक्सरचं भांड कुठे ठेवलं इथले? ठेवले.
आ?
मिक्सरचे भांडे कुठे गेले इथले?
हा, एक बाहेर असेल. बाहेर भांडी घासत होती असतील कुठे.
आज मटकीच्या डाळीची आमटी आणि बाजरीच्या भाकरी, मस्त असा बेत.
काय ग?
खरडा करावा का खरडा?
मिक्सरचं भांड बाहेर.
खरडा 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 करायचा खरडा.
पाऊस आहे मम्मी.
खरड्यासारखं तर खाणं नाही भावा बहिणीनं, लय दिवस झालं चुलीवला बेत पण नाही खाल्ला, खरडा पण नाही खाल्ला. काय सांगायचं तुम्हाला. तर आता ही शेंगदाणे मी भाजून घेतल्या. आता ही मटकीची डाळ भाजून घ्यायची.
टाकू का ह्याच्यात?
थांब ग, शेंग लसूण सोलून आण पटापटा. बघा, ही मटकीची डाळ चांगली भाजून घ्यायची लाल होईपर्यंत.
चांगलं कर बरं का, भारी मस्त पैकी.
हो, म्हणजे खाचाल दोन दोन हाताने
पप्पाने आज सकाळ धरणं काय खाल्लं नाही मम्मी.
हा?
सकाळ धरणं काय खाल्लं नाही पप्पाने.
फार पिळाच टाकला असेल पप्पाने तुझ्या ह्याला पोटाला. काय का नाही
आता काय करते मग आता?
शपथ घेतली तुमच्या दाजीने, जवळ काम करणार नाही तवर बेत बघणार पण खाणार नाही.
हा.
बघा, तेल टाकायचं ह्याच्यात, डाळीत भाजून घ्यायची डाळ, कमी गॅसवर भाजायची. आज आमटी करायची ना आपल्याला, मटकीच्या डाळीची आमटी. टमाटा आहे का ग?
पता नाही मुझे.
हा?
काय माहीत. नाही वाटत काय.
हाय. दोन आहेत.
काढ की मग.
काढ का?
काढ टमाटर. ते टमाटर बी बघू चांगलं आहे का? तर बुरकुटून गेले ते अगदी तुझ्या पप्पासारखीच.
What is joke?
काय आता माझं दिवस कसं आहे, जरा सध्याच्याला जरा दाजीचा दिवस जरा भांगार येत.
कुठून गेल्यात अगदी पप्पा सारखीच. What is joke?
सुकून गेल्यात आपलं दिवस जरा दिवस. ती भाजी कशी सुकते तसं दाजीचं जे जरा दाजीचं दिवस सुकल्यात जरा आता काय.
हो का, आता मटकीच्या डाळीची आमटी लय सिरियस घेऊ नका. मी काय तुम्हाला ओरिजिनल नाही म्हणले, डुप्लिकेट म्हणली. ते टमाटे ऑलरेडी सुकून गेले हो, म्हणून म्हणलं तुमच्या पप्पा सारखे सुकून गेले यार, माझ्या मिस्टरांसारखी.
हा, पण मला इथं तुड तुड खायला लागले ना लोक.
What is joke? Joke बोलाय हो मी.
काय करावं, डोकं चालणार आहे.
तीच कधी चालणार बी नाही, चालवू बी नका आणि आमच्या बी डोक्याला टेन्शन देऊ नका. तर भाऊ बहिणींनो, का ही मटकीच्या डाळीच्या आमटीसाठी मी डाळ भाजून घेतली. आता ही काढून घेते मी छान. छान काढून घेतली. आता ही आपल्याला डाळ आहे ना, लय गरम आहे का?
काय आता मला माहित, तुलाच माहिती.
गरम आहे लय डाळ. थोडी गारच होऊ द्यावी काय नाही. होऊ दे. चालतं गरम. ही डाळ आपल्याला आता मिक्सर मधून निमी अर्धी बारीक करून घ्यायची. अयो, गरम झालं गो बाई.
मम्मी, भाकरी करताना जास्त कमी भाकरी कर काय.
आ. बर बर.
सकाळ धरून पप्पा जेवले नाही.
हो ग बाई, ग बस ग, नको डोकं खाऊ माझं. तर ही डाळ बारीक करून घेतली भाऊ बहिणीनं मी. निमी अर्धी बारीक करून घेतली, म्हणजे लय बारीक नाही केली, हो का अशी केली.
आता ही ए लसूण आण ग. आता ही शेंगदाणा. लय चिंता बापाची, आईची नका करू फक्त चिंता.
कर तुला दोन भाकरी. म्हणलंय का नको खाऊ?
तर ह्याच्यात लसूण टाकलाय ऑलरेडी अपूर्वानी. आता उलसाक मी बी आहे ना सोडून कसं वर फोडणीला आपल्या शेंगदाण्यात पण बारीक करायचं आहे लसूण.
भाजलंय का हे?
हा, भाजल थांब.
मच्छर मम्मी.
ती कढीपत्ता धुवून घे, ते ह्याच्यात हे करून टाक.
शिवान्यानं तसं काय केलं, ती कोट घातलाय मच्छर चावतात म्हणून.
काय म्हणले मम्मी?
ती कढीपत्ता धुवू आणि ह्याच्यात टाक हे करून वरबाडून. तर मी एक फुलपात्र घेते. पार कडेला नेऊन ठेवलं या. काय वैताग दिलाय ह्यांनी मला, वैताग.
हा, आणि का वाय टाकलं?
तर आता ही लसूण आहे ना चेचून घेते. मटकीच्या डाळीची आमटी एकदा करून बघा आणि खाऊन सांगा.
बस का?
ह्याच्यात बी टाकलाय थोडा लसूण. मिक्सर मध्ये ही बी आपल्याला ही करून घ्यायचंय फिरवून.
निघा ना काय ते?
करंट येतो का काय याला?
करंट.
हम्म? अयो. मुंग्या येत होते ह्याला. तर ही बी बारीक करून घेतला हो का मी, निम अर्ध, लई पण नाही बारीक केलं. चला आता आपल्याला फोडणी द्यायची ह्याला. कशाला? मटकीच्या डाळीच्या आमटीला.
दीदी मला एक असा डान्स शिकवलाय.
आणि लय दिवस झालं भावा बहिणीनं मटकीच्या डाळीची आमटी खाल्लेली. लसूण टाकला त्याच्यात आता. कढीपत्ता टाकला, डाळ टाकली, जिरी मोहरी टाकणार नाही मी त्याच्यात, आम्हाला आवडत नाही जिरी मोहरी. हळद टाकली. आमच्या जिरी मोहरी टाकली कालवणात तर मग खायला कानकोण करते ते. नमकची आताच नाही गरज, पाणी घे अपूर्व त्यातलं. शेंगदाण्याचा कूट केलेला टाकला. मसाला, पाणी घ्या अजून. ह्या का अजून पकवान बनायचंय भाजीचं आपल्या मटकीच्या डाळीचं, आपल्या आमटीचं. आमटी तयार व्हायची अजून आपली. दे अजून पाणी. कढईवर करायची आपल्याला, थोडी सोडी नाही.
उद्या खायला झाली पाहिजे.
उद्या नाही, एकाच बसणीला पुरती का सांग मला, एकाच बसणीला पुरती का सांग, मग उद्या खा.
आ?
अजून अजून की पाणी.
तर तुम्ही पण अशी आमटी बनवून मला सांगा भाऊ बहिणींनो, म्हणजे बहिणींनो, कशी झाली, आवडली का? झणझणीत शिजायची, चांगली कडवून घ्यायची तिला. आणि ही नमक, नमक मी एकदाच टाकत असते बरोबर, परत काही नमक टाकत नाही मी. पियानी बनवली ना का भाजी तरच नमक टाकायची परत गरज पडते. ही कोथमीर. आता बघा आपली मटकीच्या डाळीची आमटी. नादबाय खुळाच होणार आहे, कडू द्या तिला आता चांगली. तर आता कढाई चालू झालेली आहे ती. तर कशी वाटली मटकीच्या डाळीची आमटी नक्कीच तुमच्या पूनमताईला सांगा. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. जमलं तर बेताच्या भेटू, नाही नाही तर उद्याच्या भेटू, पण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.